नमस्कार सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व दादांना श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली खूप उशिरा, साडे अकरा वाजायला पाच मिनिट बाकी. का तर दीदीची ड्युटी चेंज झाली, त्यामुळे ती झोपली, तर मी गपचूप तिकडे दरवाजा बंद करून काही काही कामं करत होते आणि देवपूजा वगैरे करून घेतली. तुम्हाला देवपूजा दाखवते. हे बघा, आपली छान अशी देवपूजा झालीत. फुलं वगैरे आहेत आता सध्या आणलेले आहेत दादरवरून, त्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आणलेले, तर बऱ्यापैकी अजून फुलं आहेत इकडे असं. आणि तुम्हाला मी हे दाखवते बघा, भोले बाबा. हे आपल्याकडं भोले बाबा आलेत, यशला दिलेत. आता कोणी दिले तुम्हाला सांगते. आणि हे आहे बघा, हे रुद्राक्ष, हे चांदीच्या असं याच्यामध्ये असं कडी वगैरे चांदीची आणि असं मा वरती आणि खाली बघा असं चांदीचं पॅक करून रुद्राक्ष असं यशला चेन, जी चेन दिली त्याच्या क्लायंटनी, त्याच्या मॅडम आहेत एक जिममध्ये, तर त्यांनी. आणि हे जे आहेत एक विरू सर आहेत, विरू सर बोलतो त्यांना, त्यांना मुलगा नाही आहे, तर यशला ते मुलासारखंच मानतात एकदम. हे त्यांनी आपल्याला गाडीमध्ये ठेवायला दिलेत भोले बाबा. तर आता उद्या सोमवार आहे, आता आपला व्हिडिओ भले लेट येईल, उद्या सोमवार आहे, तर उद्या गाडीमध्ये भोले बाबा ठेवायचे आहेत. आणि हे रुद्राक्ष जे आहे ते यशला गळ्यात घालायचे आहेत चेनमध्ये. त्यांनी बघा शिवपिंडीवर हे बेलपत्र बघा, हे सगळं पूर्ण अत्तर वगैरे लागलेलं आहे, इतका छान सुगंध, अभिषेक करून पूर्ण रात्रभर शिवपिंडीवर होतं. आणि मग काल याला दिले ते यशला की हे गळ्यात घालण्यासाठी. आणि एक रुद्राक्षाचं ब्रेसलेट दिलं आहे, ते यशने घातलं आहे हातामध्ये. ही अशी झालीत आपली इथे पण ही देवपूजा. आणि भोले बाबा किती सुंदर दिसतंय बघा, कसले भारी वाटतंय गणपती बाप्पा. आणि अजून हे गणपती बाप्पा लावलेले नाही आहे आपण गाडीमध्ये, हे मी इकडे ठेवले. दुसरे छोटे गणपती बाप्पा एक गाडीबरोबर दिले तेच आहे. हे चांदीचे गणपती बाप्पा आणि हे आपले भोले बाप्पा हे लावायचे आहेत गाडीत. आज यश गेलाय लोणावळ्याला, सगळे जिमचे सगळे लोक गेले, आपली गाडी बाकीच्यांच्या पाच सहा गाड्या अशा गेल्या. पण यश सकाळी बघा कधी गेलाय, पावणे चारला इस्कॉनला जाऊन आलाय. जुहूला जे इस्कॉन आहे तिथे जाऊन आलाय सकाळी, साडेसहाला घरी आलाय. आणि ही तिथले राधाकृष्ण आपले, हे बघा, दोघांना पण श्रीकृष्णाचं खूप वेळ आहे, जेवढे भोले बाबाची सेवा करतात तेवढे श्रीकृष्णाची पण करतात. आषाढी एकादशीला दिदी पाचच्या आरतीला आपल्या गिरगावचं इस्कॉन आहे तिथे गेलेली, ती पण सकाळी, ती आणि मेघा दोघी मैत्रिणी गेलेल्या. आणि यश आज सकाळी त्याचा मित्र प्रथमेश, मग तो इथंच झोपलेला रात्री, सकाळी इथून गेले तिथे साडेचारला पोहोचले आणि आरती वगैरे माळजप वगैरे केला आहे. आणि हे घेऊन आले दोघांना, साहेबांना आणि मला दोघांना बघा असे हे दोन घेऊन आला तिथून. आला, नाश्ता वगैरे केला, आंघोळ आंघोळ करूनच गेले ते, तीन वाजता त्यांनी आंघोळ केलेली आहे दोघांनी पण आणि गेले.
मग आता काय त्याला खाण्यापिण्याचं काय नाही, दीदीचं आणि माझंच आहे आणि साहेबांचा आहे उपवास, कारण आज आहे संडे. मग आमच्या दोघींसाठी बनवायचं साधं सिंपल बनवते. दीदीला शिफ्ट एकदम चेंज झाली, खूप बेकार टायमिंग झाला आहे सगळा. पण आता तिला मला दोन वेळचे डबे द्यायला लागतात. मग दोन भाज्या काय बनवते बघू, साधं सिंपलच द्यायचं आहे. तर एकच भाजी नाही देऊ शकत, घरी खात नाही आणि डब्याला तीच भाजी नेत नाही ती, तिला वेगळं काहीतरी लागतं. तर बघू आता काय काय बनवणं होतं आहे. चला किचनमध्ये बघा, मी इथे भात आणि बटाटे लावून दिलेत. साहेबांना उपवास आहे, बटाटे लागेल खिचडीला. आणि इथे मी मुगाची डाळ बनवली दोघींसाठी, दीदीला आणि मला. ती खाऊन जाईल म्हणजे मुगाची डाळ अशी बनवली. यात गरम गरम भात आहे, अशी टोपातच लावलेली. आणि इकडे अशी शिमला मिरची अशी कापून ठेवली, कांदा आणि टमाटा हे मला फूड प्रोसेसरला काढून घ्यायचं आहे. पीठ आहे ते घेते आणि हे बारीक करून घेते. आणि ते शेंगदाण्याची चटणी बनवायची बघा, दीदीला दोन भाज्या द्यायच्या तुम्हाला बोलले ना. याच्यासाठी मिरची घेतली, लसूण, जिरं आणि शेंगदाणे. हे मिक्सर थोडंसं फिरवून घेते. पहिला शेंगदाणे कूट करते, कूट संपलाय, भांडं सुक्कं आहे तर पहिला कूट बनवून घेते जरा. इथे कडक कढई ठेवली गरम व्हायला आणि थोडं तेल टाकलं आहे अगोदर, पुन्हा थोडंसं टाकते अजून. आणि ते थोडंसं आणि जिरं परत फोडणीमध्ये, कोथिंबीर पण तेलामध्ये टाकते मी. ही चटणी मी अशी मिक्सरला फिरवून घेतली बघा, एकदम जाडसर, एकदम बारीक नाही केली शेंगदाण्याची चटणी, एकदम बारीक चांगली नाही लागत, अशी एकदम जाड जाड चांगली वाटते. आता अंदाजाने मीठ एक चमचाभर मीठ टाकलं मी. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे, म्हणजे कडक नाही होणार. दोन चमचेभर पाणी मिक्सरच्या भांड्यातून घेऊन असं तर गॅस कमी केला आणि थोडंसं झाकण ठेवते जरासं इथं, एक वाफ येऊ देते अशी. अशी मध्येच एकदम मी हलवून दिली चटणी, पुन्हा थोडीशी अशी सुकी होऊ दिली. एकदम हे पाणी घातलं तर चांगली छान अशी मऊसूत होती. तर बाबी आले त्यांना ठेवला इथे चहा मी. हे बघा अशी झाली शेंगदाणे चटणी तयार, मस्त एकदम हिरवी हिरवी आणि एकदम मऊ, अशी कडक नाही केली, छान झाली बघा अशी. आता भाजीला याच कढईमध्ये फोडणी द्यायची मला. आता दीदी मी येतं थोडंसं तेल जास्त आलं तरी हरकत नाही, दुसरं कोणी नाही खायला. मोहरी टाकली दीड चमचाभर, मोहरी तडतडली, चांगलं जिरं घालते आता. मला जिरं खूप लागतं भाजीमध्ये. आणि लसूण लसूण तेलामध्ये टाकते.
कांदा टमाटा दोन्ही पण असे जाडसरच बारीक करून घेतले, फूड प्रोसेसरला एकदम बारीक नाही केले. तेच अंदाजाने मीठ घालते. आता किती भाजी त्या अंदाजाने मीठ घालते. तर मी छोटा चमचा दीड चमचा मीठ घातला होते. आणि शिमला मिरची पण खूप परतायची नाही मला. बघा मी अशी जाडसरच बारीक करून घेतली, यामध्ये खूप बारीक नाही केली. असं थोडंसं कच्चं आहे कांदा टमाटा, त्यामध्ये थोडीशी हळद, आता हळद जरा जास्त घालणार, अर्धा चमचा हळद घातली होती, परतून घेते चांगली. आणि एक छोटा चमचा धना पावडर घातली, एक छोटासा चमचा आहे धना पावडर. आणि आपलं हे घरचं तिखट छोटे दोन चमचे तिखट टाकले. काश्मीरी पावडर यातली संपली, आता काढायची, पण ती काढूपर्यंत मी ही शिमला मिरची टाकून देते. मीठ घातलेलं आहे, शिमला मिरची टाकून देते. कलरची पावडर थोडीशी वरतून टाकणार आहे. ही राहिलेली कोथिंबीर वरतून. इथे एक चमच्याला कमी मी काश्मीरी पावडर घातली, खूप लालसर पण नाही पाहिजे मला. आणि अगदी एक वाफेमध्ये काढून घेणार. आता शेंगदा कूट वगैरे काहीच नाही घालायचं आहे, फक्त एक वाफ द्यायची आणि काढून घ्यायचे. गॅस थोडासा मिडियम ठेवला आहे आणि बारीक जरा मिडियम गॅसवर एक वाफ द्यायची फक्त. बघा भात आणि बटाटे लावलेले, तर भातावर झाकण ठेवून बटाटे लावले की छान होतात. असं झाकण असते आणि त्याच्यावर बटाटे लावून दिले, छान झालेत मस्त. हे बघा अशी झाली नुसती वाफेवर एकच वाफ दिली, एकदम अशी कच्ची शिमला मिरची. कांदा टमाटा पण कच्चाच होता आणि थोडंसं जरासं परतून घेतलेलं फक्त मिनिटभरासाठी. अशी कच्ची असली का तर चांगली वाटते, एकदम शिजलेली दिदीला आवडत नाही म्हणून थोडीशी अशी. आणि तिला शेंगदा कूट नाही आवडत. आता शेंगदा चटणी म्हणूनच बनवली, चटणी खाईल आणि एक वेळेला डब्याला भाजी घेऊन जाईल. बघा अशी झाली भाजी तयार. आता पी इथं पीठ काढून ठेवलं, चपाती करायची आहे मला, पण भाभीला पहिला चहा देते. मला भाजी वगैरे बनवली तेव्हा भेटले, त्यानंतर बऱ्यापैकी कामं करून घेतले, कपडे वगैरे सुकायला घातले. साहेब आलेले मध्येच, त्यांना थोडं दिलं, ते गेले जरा बाहेर, तर साबुदाणे बनवले नव्हते, तर आता बनवले मी साबुदाणे. ते येणार आहे पुन्हा थोड्या वेळाने, बोले एक दीड तासाचं काम आहे बाहेर, तर गेलेत बाहेर. तर मी आता बनवून ठेवलं आहे. हे बघा एकदम थोडेसे साबुदाणे बनवले. त्यांनी आता बऱ्यापैकी काय काय खाल्लं आहेत उपवासाचं, तर बोलले फक्त थोडे बनव, आलो लवकर तर खाईल नाही तर मग राहिलं, म्हणून बाकीचे फ्रीजमध्ये ठेवून दिले आणि थोडेसेच बनवलेत मी. आम्हाला बनवले शिमला मिरची वगैरे दिदीला मला. तर हे झालेत, आता हे काढून घेते डब्यामध्ये. हे बघा असे डब्यात काढून घेतले. आणि आज मी मिरची कापून टाकली साबुदाण्यात, थोडेसेच बनवायचे होते तर असे बटाटा उकडलेला होता तो आणि मिरची कापून घातली. आता झाकण लावते.
आणि मी इथं मागवले काहीतरी ॲमेझॉनवरून, ते काय मला येत नाही, मी दीदीकडून मागवून घेतले. आता काय मागवलं त्याचं मी पॅकिंग एकाची खोलली एकाची नाही खोलली, ते काय ते तुम्हाला दाखवते. हे बघा, यामध्ये मागवलेत मी फ्रीजमध्ये ठेवायसाठी स्टोरेज. सोनाला फोन केलेला, तिचे जसे होते तसेच मला पाहिजे होते. तिने मला लिंक दिलेली याची, कारण याचे मिल्टॉनचे चांगले आहेत. हे बघा, मिल्टॉनचे मागवलेत मी, म्हणजे काय जास्त टेन्शन नाही राहत त्यांचं. मिल्टॉन कंपनीचं चांगलं असतं. आता हे आणि हे जे मागवलं तर याला मी खोललं नाही, आता थोड्या वेळाने खोलून दाखवते यात काय काय ते. हे डबे दाखवते मी तुम्हाला. यात कुठली भाजी वगैरे जे काय अर्धा किलो बसेल असे. मी छोटी साईज मागवली थोडीशी, का तर फ्रीजमध्ये असं खूप हे पण नाही झालं पाहिजे, मोठे मोठे ठेवून, कारण कधी भाजी पाव किलो असते, कधी अर्धा किलो असते, कधी काय, तर त्यामुळे असे मी सहा डबे मागवले. सहा नाही किती आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात मागवले. दीदीने मागवले म्हणून मला वाटलं सहाच आहे, सात. प्रत्येकाला जाळी आहे, छान अशी जाळी आणि झाकण आहेत, पॅक करायला झाकण आहे. हे बघा, मिल्टॉनचे पॅक होते, म्हणजे झाकण वगैरे काही पडत नाही. असे हे सात मागवले. आता यांना स्वच्छ करायचे, तसेच नाही ठेवणार आहे. हे झालेत डबे. आणि इकडे आणि पण दुसरे मागवले बघा मी, कारण आता सामान भरलं आहेत ना, मी भरलं स्टीलच्या डब्यांमध्ये. तुम्हाला सांगू, स्टीलचे डबे खोलायला उचकायला एवढा प्रॉब्लेम येतोय मला, किती नावं टाका काय खूप कन्फ्यूज होतंय. तर मी हे डबे मागवलेत बघा. आणि हे जे आहेत फ्रीजचे जे स्टोरेज आहे ते, हे मला वाटतं सहाशे चाळीस रुपयाला मी मागवले. हे ॲमेझॉनवरून मागवलेत मी, म्हणजे दीदीने मागवले पण मी सांगितलं कुठले घ्यायचे काय घ्यायचे, तर सहाशे चाळीस रुपयाला वगैरे काहीतरी असे मागवले सात. हे झाले. आणि हे पण ॲमेझॉनवरच मागवले पण. हे बघा, हे अकराशे एम एलचे होते, हे हे अकराशे एम एल होते. आणि एकात एक आहेत. हे साडेसातशे एम एलचे होते, हे अकराशे एम एल होते, एक किलो वरती बसणार आहे आणि शंभर ग्रॅम. आणि हे साडेसातशे एम एलचे होते ते. हे मी बघून घेतले का तर कुठली काही वस्तू अर्धा किलोपेक्षा जास्त राहते, कधी एक किलो, आणि काही काही वस्तू एक किलो राहून पण एकाच डब्यात सगळं बसलं पाहिजे म्हणून असं मी मागवलेत. हे याचे झाकणं असे आहे. आणि हा हे आहे पाव किलोचे, म्हणजे अडीचशे ग्रॅमचे, हे अडीचशे ग्रॅम, हे छोटं. हे बघा, हे साडेसातशे ग्रॅम, साडेसातशे म्हणजे पावणा किलो हे, पाव किलो हे आणि एक किलोला वरती हे, म्हणजे असे तीन प्रकारचे आहेत. असे सगळे आलेत. क्वालिटी वगैरे चांगली आहेत पण एकदम छान आहे. खोलून दाखवते मी तुम्हाला.
मी लवकर असं काही घेत नाहीये, पण मला असं वाटलं हे जे शोधाशोध जी होती ना माझी सकाळच्या गडबडीमध्ये, तर बघा ही सकाळच्या शोधाशोधला खूप गोंधळ होते बघा. पॅक आहेत, एअर टाईट आहे, म्हणजे हवा नाही जाणार, टाईट आहेत एकदम, कारण त्याला लॉक आहेत दोन्ही साईडने असे लॉक आहेत हे, इकडनं पण आणि इकडनं पण, आणि इथे पण छोटे लॉक आहेत हे, तर ते असे लगेच निघत नाही बघा, निघत नाही असे हे लॉक आहेत. तर कुठली वस्तू असं खायचं वगैरे जरी मुलांचं ठेवलं मी तर ते लगेच काही असं नरम वगैरे पडणार नाही. आता हे सगळे स्वच्छ करायचे, उद्या त्या ताईंकडून सकाळी स्वच्छ करून घेईल आणि मग नंतर मी राहिलेलं सामान भरेल. बाकीचं भरलं आहे पण जे राहिले ते हे बघा, हे एकसारखे मागवले सगळे, हे एकसारखे आहेत. आणि हे किती मागवले मी तुम्हाला सांगू, छोटे चार आहेत, हे चार, हे मीडियम चार आणि हे चार मागवले असे. तर हे आलेत सगळे चार चार आठ आठ आणि चार बारा, एक डझन मागवलेत बघा मी. हे एक डझन म्हणजे हे चार, हे चार आणि हे चार असे झाले, एक डझन आलेत. आता हे स्वच्छ करा. हे छोटे काय काहीतरी वस्तू आपल्या पाव किलोच असतात बघा. आता हे काजू बदाम वगैरे मी जे ठेवले ते पाव किलोच आहेत. तर बघा झाकण वगैरे आतून चांगली रबरची पॅकिंग आहे त्याला आणि दोन्ही साईडने लॉक आहेत बघा. हे जे काजू बदाम मोठे मोठे डब्यांमध्ये घालते तर ते मला असे छोट्याशा डब्यांमध्ये घालायला होतील, दिसणार सगळ्या काय वस्तू जे ठेवेल ते दिसेल म्हणून. आणि पुन्हा मागवणार आहे मी. आता मला असं वाटलं पहिल्यांदा बघू देत कसे काय येतं ह्या, आणि मी एक डझन मागवणार आहेत अशा मोठ्या. आता आता छोट्या नाही घ्यायच्या, छोट्या बस झाल्या मला एवढ्या. या मोठ्या साईजच्या जे कडधान्य, शेंगदाणे, साबुदाणे जे राहतात ना, डाळी वगैरे, त्यांच्यासाठी मला ह्या एक किलोला ज्या वरती आहेत त्या मागवणार आहेत. कसं काय वाटलं तुम्ही जर कोणी मागवले असेल ताईनं मला सांगा यांचं चांगल्या वाईट कसं काय अनुभव. मी पहिल्यांदाच मागवले, माझ्याकडे सगळे स्टीलचे डबे आहेत आणि मी मागे थोडंसं डीमार्टमधून घेतले जरासे ट्रान्सफर, पण ह्या मुद्दामून असे एकसारखे मागवलेत बघा, एकसारखे वाटावं म्हणून. आणि अशा पुन्हा आणि मागवेल एक डझनभर, तर पूर्ण कपाट माझं यानेच भरून जाईल. हे बरं वाटतं जरा मला. आणि ताईनो हे जे डबे आहेत ते मी एक हजार दहा रुपयाला मागवले. याची किंमत सांगायची विसरले ते. हे जे आहेत छोटे छोटे बरण्या, छोटे मोठे जे बी आहे एक हजार दहा रुपयाला मी कॅश ऑन डिलिव्हरी घेतलेली. मी बोलले मला ते ऑनलाईनच्या याच्यावर काही भरोसा नाही, दिदीला म्हटले मी घरी आले आलं सामान तर पे पे करेल. तर एक हजार दहा रुपये दिलेत मी काल यांचे, काल संध्याकाळीच आले. तर सांगते जर कोणी काही मागवलं तर म्हणजे किंमत वगैरे तुम्हाला सांगून ठेवते. स्वस्त महाग कसं पडले ते पण मला सांगा. तर ताईंना तुम्हाला कसं काय वाटल्या या बरण्या, तुमच्याकडे कोणाकडे असेल नक्की मला सांगा की बाबा चांगल्या आहेत नाही आहेत, कारण मला काही यांचा सगळ्यांचा जास्त अनुभव नाही. तुम्हाला सांगते मी डायरेक्ट दुकानात जाते, दुकानात काय आहे ते घेते, त्यामुळे हे ऑनलाईनचं मला येत पण नाही मागवता आणि मी मागवत पण नाही. ते बरं आहे, तेवढं येत नाही ते तरी चांगलं आहे. तर चला असू दे, आता छोटा मोठा व्हिडिओ झाला आहे सकाळपासून, थोडंसं जरा जरा क्लिप. अजून दोन वस्तू मागवल्या तुम्हाला सांगते ताईंनो, अजून मागवल्या त्या काय आल्या नाही. जो एक छोटा फ्रीजमध्ये स्टोरेजचा डबा आहे तो मागवला आहे, तो आला नाही अजून.
ते काय माहिती कधी येतो माहिती नाही, जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला मी नक्कीच दाखवेल. तर चला आता या व्हिडिओला इथे थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.